नमस्कार, माझ्या सर्व स्वामी भक्तांना स्वामी भक्ती या चॅनलवरती सर्वांचे मी मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओ सुरुवात करते. सगळेजण कसे आहात? मस्त आणि मजेतच असाल आणि मजेतच राहावं अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओ सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला काही महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे, तर त्या अगदी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे नक्कीच फॉलो करा. तर चला मग त्या कोणत्या ते बघूया. खर्च करायचा आहे तो फक्त 12,000चा, तो आम्ही स्वतःही केलेला आहे आणि आम्हाला त्याचा अनुभव देखील आलेला आहे. मैत्रिणींनो, हा खर्च असा करायचा आहे की आपल्याला आपण घर बांधतो त्यावेळेस बरेच म्हणजे वास्तुशांतीला पण खर्च करतो व घर बांधतानाही बऱ्याचशा गोष्टी खर्च करतो, परंतु आपल्याला ह्या गोष्टी बऱ्याचशा माहितीच नसतात की आपल्या घरामध्ये कायम सुख शांती नांदावी, कुठल्याही प्रकारचे आजार येऊ नये, धनधान्याची भरभराटी व्हावी, यासाठी केंद्रानुसारच आपण घर बांधलं पाहिजे. म्हणजे केंद्रानुसार म्हणजे वास्तुशास्त्रानुसार घर बांधलं पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टींच्या टिप्स केंद्रामध्ये गेल्यानंतर तर आपल्याला मिळतातच. केंद्रानुसार म्हटल्यानंतर म्हणजे आपल्याला स्वामीच्याच पुस्तकामध्ये सर्व काही असं ब्राह्मण लोक जरी सांगतात ना, परंतु त्यांनासुद्धा आहे ना बरेचसे ब्राह्मण आहे ना ठीक आहे ठीक आहे चालू द्या असं म्हणतात. ते काय म्हणजे काही काही सांगतात असं केलं पाहिजे, काही सांगतात तसं केलं पाहिजे, प्रत्येकजण वेगवेगळे सांगतं. परंतु मैत्रिणींनो, मी तुम्हाला महत्त्वाच्या 4 टिप्स सांगते. ते असं जरी तुमचं घर असेल ना तरी कुठल्याही प्रकारची तुम्हाला अडचण येणार नाही. पहिली गोष्ट म्हणजे तुमचा मुख्य दरवाजा शक्यतो पूर्व दिशेला असावा आणि किचनसुद्धा तुमचा किचन ओटा जो आहे तो देखील पूर्व दिशेला असावा. टॉयलेट बाथरूम शक्यतो दक्षिण दिशेला असावी. चौथी गोष्ट म्हणजे आपण जे म्हणजे पाणी सांडवायची जागा असते ते आग्नेय दिशेला असू नये, ते दुसऱ्या कुठल्याही दिशेला चालते, परंतु शक्यतो आग्नेय दिशेला ती नसावी. आणि धनधान्य जे ठेवतो आपण ते नैऋत्य दिशेला शक्यतो आले पाहिजे असं म्हटलं जातं. आणि देवघर तर आपल्या घरामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर ते त्याचा जो कोपरा आहे तो उत्तर आणि ईशान्य या दोन्हींच्या मध्ये पाहिजे. म्हणजे देवघर या दोन्ही कोपऱ्यांमध्ये म्हणजे उत्तरेची जी दिशा असते ती आणि नैऋत्यची, सॉरी ईशान्य आणि उत्तर या दोन्ही, त्या दोन्हीचा बरोबर तो कोपरा येतो ना त्या साईडला, पूर्व दिशेच्या साईडला त्या बाजूने जो कोपरा येतो ना त्या साईडला आपला देवघर आलं पाहिजे असं म्हटलं जातं. आणि त्यानंतर ह्या सगळ्या जर टिप्स तुम्ही लक्षात घेतल्या आणि त्यानंतर एक गोष्ट आपल्याला करायची, थोडीशी खर्चाची आहे परंतु खूप महत्त्वाची, ती म्हणजे आपले स्वामी समर्थ, स्वामी समर्थांच्या याच्यानुसार शास्त्रानुसार म्हटलं तर जे पिरॅमिड भेटतात ते आपल्याला केंद्रामध्ये मिळू शकतं किंवा जे वास्तुशास्त्रज्ञ आहे ना त्यांच्याकडे मिळतं.
तर ते आपल्याला ते पिरॅमिड वगैरे ते सगळ्या वस्तू ते 12 ते आता थोडीशी किंमत 13-14 हजारापर्यंत गेली असेल, पण आम्ही ते 12 हजारामध्येच आणलेले ते सर्व मटेरियल. तर ते पिरॅमिड स्वामी समर्थाचं पिरॅमिड असतो, आपल्या घराच्या ब्रह्मस्थानावरती तो ठेवायचा असतो. म्हणजे आपली जी घर असतं ना, तो मध्यभाग जो येतो ना घराचा, म्हणजे जसं आता किचन आहे, हॉल आहे, त्याच्या मध्यभाग जो असतो त्या मध्यभागामध्ये आपल्याला ती ते पिरॅमिड वगैरे त्या 2-3 वस्तू असतात त्याच्याकडे ते स्वामींचं सगळं मटेरियल त्यांनी दिलेलं असतं आपल्या त्या आपण ज्यांच्याकडनं घेतो ना वास्तुशास्त्रज्ञ, तर ते पण सांगतात आपल्याला ते कसं ठेवायचं काय, तर ते त्यांच्याकडनं घेऊन यायचं. आणि ज्यावेळेस आपल्याला फरशी बसवायची असेल त्यावेळेस काही पूजा वगैरे काही करायची एवढी गरज नसते, फक्त ते असं व्यवस्थित तिथं ते जसं त्यांनी सांगितलेलं असतं ना त्या पद्धतीने ते ठेवायचं असतं. त्यानंतर तांब्याची तार वगैरे ह्या 2-3 गोष्टी त्या भेटतात, त्या आपण आपल्या दरवाजे जे असतात ना मागचा आणि पुढचा, त्या दरवाजांच्या खाली ते ठेवायचे असतात. ते तांब्याच्या तारी पण दिलेल्या असतात त्या वगैरे ठेवतात. म्हणजे अशा त्या 2-3 गोष्टी असतात, त्या जर आपण त्यांनी सांगितल्यानुसार जर ते ठेवल्यानंतर आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचे म्हणजे म्हणतात ना की कधी कधी कोणाला नवीन घरात गेल्यानंतर सुखशांती मिळत नाही किंवा घरामध्ये चिडचिड, आजारपण येतं, ह्या सगळ्या गोष्टी घडतात ना, हे सगळे निगेटिव्हिटीचे कारणं असतात आणि पिशाच्या बाधा म्हणतात. ह्या सगळ्या गोष्टी आपण ते मानतो किंवा कोणी नाही मानत, परंतु ते काही गोष्टी असतात आणि काही गोष्टी नसतातही, ते आपल्याला पूर्णपणे ठाऊकही नसतात. म्हणजे त्या गोष्टींचा आपल्याला जरूर त्रास होतो. ती जी निगेटिव्हिटी असते ना ती सर्व काही त्यामध्ये निघून जाते असं म्हणतात. जर त्या गोष्टी जर आपण आपल्या घरामध्ये ठेवल्या, म्हणजे त्या जमिनीमध्ये आतमध्ये आपल्या धरणी मातेच्यामध्ये जर त्या ठेवल्या, आपण त्या वास्तूवरती राहतो त्या खाली जर त्या ठेवल्या तर आपल्या घरामध्ये या सगळ्या गोष्टी ज्या असतात ना त्या म्हणजे अचानक कुठल्या गोष्टींचा काही त्रास होणं, या सगळ्या गोष्टी ते त्या ऑब्झर्व करत असेल कदाचित किंवा काय, परंतु त्या गोष्टी निघून जातात आणि आपल्यावरती जे संकट येणार असेल दूर होतं. त्यामुळे आणि पिशाच्या बाधा म्हणतात ना ते तर अजिबात म्हणजे त्या गोष्टीमुळे राहत नाही असं म्हणतात. त्यामुळे पहिले आधी स्वामींना स्थान द्या आपल्या घरामध्ये, मग आपल्याला द्या असंच मी म्हणेन. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही घर बांधणार असेल मैत्रिणी तर या पद्धतीने जर बांधलं तर नक्कीच तुम्हाला कुठल्याही प्रकारचे त्रास होणार नाही किंवा कुठल्याही प्रकारचे आजार पण म्हणा, मोठे मोठे कधी कधी बऱ्याच ठिकाणी मी ऐकले की नवीन घरामध्ये जातात आणि एखादी प्रौढ व्यक्ती म्हणा अशी ती इतकी आजारी पडते, तिला म्हणजे असं लगेच तिला आजारपण असं कोणाच्या बाबतीत घडू नये, परंतु काही गोष्टी आपल्याही चुकतात म्हणून या गोष्टी होतात. आपण पितृदोष म्हणा, या सगळ्या गोष्टी असतात किंवा किंवा आपण ज्या काही गोष्टी महत्त्वाच्या असतात त्या करत नाही ना म्हणून हा त्रास होतो. आणि नवीन घरात गेल्यानंतर या ज्या गोष्टी पाळायच्या असतात ना त्या नक्कीच पाळल्या पाहिजे हे मी म्हणेन. आणि नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ तुमच्या फायद्याचा असेल असं म्हणेन आणि आवडल्यास नक्की फॉलो करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.